तीन वेळा फायर कर बंदुकी सलामी दी तो जा माणबंदना शांततेत आपण उभं राहावं सगळ्यांना नम्र विनंती अखेरची माणबंधना आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात माझी विनंती पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे

मागच्या बाजूला आहे त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया बाहेर प्रचंड गर्दी आहे खूप गर्दी आहे हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा सर्वांना नम्रपूर्वक आवाहन करण्यात येत आहे पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका पोलीस विभागाला सहकार्य करूया मला माहिती आहे या जागेवरून आपले पाय निघाला तयार नाही आपल्या सगळ्यांच न भरून येणार नुकसान या ठिकाणी झालेलं आहे खर तर आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त हीच आदरणीय दादांना तरी श्रद्धांजली असणार आहे मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा आपली शिस्त आपला संयम आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती शांतता आणि शिस्त पाळूया मागच्या बाजूने हळूहळू मतं त्याच्या बाजूला मोठ गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडूया त्या त्या ठिकाणी स्क्रीन आहे

पोलीस बांधवांना विनंती आहे आपण आपल्या जागा द्याव्यात जागा सोडू नये सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी आमदारांनी आपल्या जागा घ्याव्यात लोकांना आवाहन करावं की ते या शिस्तीक्षणाला उभे राहिले या शिस्तीत आम्ही संयमात दादांच्या आठवणी घेऊन ते

हे बघा इकडे चौथऱ्याकडे कोणी येऊ नका विनंती आहे पोलीस विभागाला नम्र विनंती आहे की इकडे कोणाला प्लीज पाठवू नका चौथऱ्यावर कोणाला येऊ देऊ नका पोलीस विभागाला नम्र विनंती आहे आणि आजचा हा अंत्यविधी प्रचंड गर्दी आहे आपल्या सगळ्यांच्या भावनांचा आदर आहे या मैदानावर जे गेट्स आहेत त्या मागच्या सगळ्या आपण हळूहळू बाहेर पडण्याचा प्रयत्न करा इथे चौथऱ्यावरची गर्दी कमी करा आणि पोलीस विभागाला विनंती की आता वरती कोणालाही सोडू नका दादांना अभिप्रेत असणारी शिस्त आपण महाराष्ट्रातून आलेले आदरणीय दादांचे सगळे प्रेमी चाहते सगळ्या विनंती आहे काल सकाळपासून आपण शिस्तीचं पालन केलेलं आहे आजही शिस्तीचं पालन करूया आणि आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये दादांकडून एक शिकवण घेऊया की ही शिस्त आपल्याला कायम पुढे जाण्यासाठी मदत करणार आहे त्यामुळे शिस्त पाळूया शांतता पाळूया आहे जे मोठ गेट आहे या मैदानाचं स्वतःच्या पाठी मागून आपण हळूहळू बाहेर पडा समोरची गर्दी कमी करा स्वतःच्या पाठी मागून हळूहळू बाहेर पडा बाहेर गेल्यावर जायची घाई करू नका रस्ते तुडुंब भरलेले बारा गेट वर रेलू नका बारा गेट्स वर रेलू नका कारण या पोलीस अधिकाऱ्यांना करा गेल्या जास्त काळ हे पोलीस अधिकारी सतत आपल्या सेवेसाठी समोर आहेत त्यांना प्लीज सहकार्य करा बारा गेट रेलू नका आपल्या भावनांचा आदर आम्ही करतोय आपल्या भावनांची कदर आम्ही करतोय आपल्या सगळ्यांच्या भावना एकच आहेत या ठिकाणी आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप दिल्यानंतर आपल्याला अभिवादन करतात पवार कुटुंबियांच्या आदरणीय दादांच्या प्रेमापोटी संबंध महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून आपण आलेला आहात स्वतःच्या मागच्या बाजूला जे गेट आहे तिथून हळूहळू शांतता संयम शिस्त पाळलेली आहे हळूहळू बाहेर पडा बाहेर रस्त्यांवर गर्दी आहे तुमच्या गाड्या दूर असणार आहेत हळूहळू चालत जा बाहेर गाववरून आलेल्या पाहुण्याना आधी जाऊ द्या Yes. चौथाऱ्यावर कुणालाही सोडू नका अशी पोलीस विभागाकडून सूचना आलेली आहे बाकी चौथाऱ्यावरची गर्दी प्लीज कधी करायची आहे इथे इथे समोर थोडासा वर आपण आवर घालूया आपलं प्रेम अतुलनीय हे आम्हाला माहिती आहे

सबंध महाराष्ट्र मधुर दादांच्या प्रेमापोटी आपण सगळे जण या ठिकाणी आलेला आहात आजचा हा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये कधी येईल याची कोणाला जाणीव नव्हती हो आज अपने सगैं जा बीना को नम्र विनंती है मागे मुझे साइड दोन दोन है, बैक साइड ने अपन प्लीज बाहर पड़त रहा मागच्या बाजूने बाहेर पडा पोलीस ताण कमी करा तासांपेक्षा जास्त वेळ हे पोलीस अधिकारी सगळे कर्मचारी आपल्यासाठी हे सेवा करतायत त्यामुळे आपण त्यांच्या वेळेचा विचार करूया आणि हळूहळू बाहेर पडा महाराष्ट्र वीव्ही आय पी झालेले होते ते देखील आता बाहेर त्यामुळं स्वतःच्या मागच्या बाजूने जे गेट आहे तिथून बाहेर पडा सगळे वीव्ही आय कुटुंबातील लोक सुद्धा या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं त्यासाठी ते सुद्धा मार्गाने मार्गस्थ होत आहेत तुम्ही देखील माझी विनंती आहे आपण काल पासून जनक या ठिकाणी आहात पण आता हळूहळू मागच्या बाजूने बाहेर पडा सगळ्यांना नम्रपूर्वक हात जोडून विनंती आहे हळूहळू आपण बाहेर पडावं पोलीस विभागाला नम्र विनंती आहे की आपण चौथाऱ्यावर कोणालाही सोडू नका जेणेकरून पुन्हा त्या ठिकाणी सूचना द्याव्या लागत समोर उभे असलेले सगळे समस्त बारामतीकर महाराष्ट्र भरातून आलेले सगळे दागांचे चाहते प्रेमी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा क्षण हा भावनिक क्षण यातून सावरण्याची शक्ती आपल्या सगळ्यांना मिळावी चौथऱ्यावरची गर्दी कमी करूया <laughs> एम्बुलन्सची व्यवस्था पाहणारे गर्ल्स जिम्नॅशियम समोर गर्ल्स हॉस्टेलच्या एक्झॅक्ट समोरच्या रोडला अम्बुलन्स हवी आहे तिथं अम्बुलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा म्हणजे ज्या स्टेजवर आपण आहोत तिथून उजव्या बाजूचे जे बाहेर पडणाऱ्या पायऱ्या त्याच्या बाहेर पडल्या बरोबर गर्ल्स हॉस्टेलच्या समोर अम्बुलन्स हवी आहे तिथं अम्बुलन्स पोहोचवण्याची व्यवस्था करा R provincia R ro её संपूर्ण पवार कुटुंबियांच्या याति दुःखामध्ये आपण सगळे जण सहभागी आहोत हे आपलं कुटुंब आहे आदरणीय साहेब आदरणीय ताई आदरणीय बहिणी समस्त पवार कुटुंबीय स्वतःच्या मागच्या बाजूला या मैदानाचं मुख्य गेट आहे तिथून हळूहळू बाहेर पडा तिथून हळूहळू बाहेर पडा बाहेरच्या बाजूला पण गर्दी आहे रस्त्यांवरून जाताना அழூஹா நமதி <tip> ये अपना बागरा का तो लाइव वाला जहां पर अरे ये ऊपर आना संध्या अरे ना ना क्रिकेट dobro sekundna srednja škola dan i gospodin sa i gospodin Aleksandar i gospodin